पुण्याला गेले फिरायला, पुण्याला गेले फिरायला, तुळशी बागेत होतं बसायला बाकडं, रविराव तिकडं मी डान्स करते इकडं.
असंख्य मजनूंचे प्रेम राहून जाते एकतर्फी, सर्वांनाच मिळत नाही माझ्या स्वप्नाच्या सारखी बर्फी.
वादळ आलं, पाऊस आला, मग आला पूर.
श्रीकांतचा लग्नोत्सव आनंदाचा उत्सव, अनुराधाचे नाव घेतो या आनंदोत्सव.
टापटीप स्वच्छता आरोग्याचा मूळ, मधुकरांचं नाव घेते रत्नबाई.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, गंगारावचं नाव घेते श्रीकांतच्या मेहंदीच्या दिवशी.
शोभा शोभा शोभा.
1979 मध्ये एकनाथरावांनी दिला मला माझ्या हातात हात, अशीच मिळो मला त्यांची शेवटपर्यंत साथ.
नाही नाही नाही, असं काही नाही, नाही चला.
भिंतीवर होते घड्याळ, घड्याळात वाजला एक, संजय रावांचं नाव घेते झरकरांचे लेक.
बिनोरकर परिवारांचा मेहंदीचा उत्सव, बिनोरकर परिवारांचा मेहंदीचा उत्सव. आपण सगळे आला, आपण सगळे आला, बिनोरकरांच्या आनंदात सहभागी झाला. आपण सगळे आलात, बिनोरकरांच्या आनंदात सहभागी झाला. श्री माझा भाचा, श्री माझा भाचा, त्याचा उत्सव, त्याचा उत्सवाचा हा दिन, त्याचा उत्सवाचा हा दिन. मी संजय महाळंकर नाव घेतो ज्योतीचं, नाव घेतो ज्योतीचं. असाच उत्सव कायम राहावा, असाच उत्सव कायम राहावा. अश्विनीची साथ त्याच्या हातात हात मिळेल तोपर्यंत श्रीकांतच्या सोबत राहावे. आनंदाचे पुष्प त्याच्या या आनंदाच्या पर्वामध्ये, या आनंदाच्या पर्वामध्ये मामा म्हणून आणि मामी म्हणून, ज्योती मामा आणि मामी म्हणून सर्वांना देतो निमंत्रण. आपण यावं, या आनंदाचे सहभागी व्हावं, हेच माझं आमंत्रण.
कुशल प्रतिभाचं नाव घेतो मेहंदीसाठी स्पेशल.
रोजच खाते मी बदाम काजू, शरदरावाचं नाव घ्यायला मी कशाला लाजू. रोजच खाते मी बदाम काजू, शरदरावाचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
संसार रूपी करंडा मनारूपी साखर, शशांकरावांचं नाव घेते, आशीर्वाद द्यावा आपण.
स्मिता.
उखाणा घ्या, उखाणा घ्या, आग्रह असतो सर्वांचा, संदीप रावांच्या नावाचे ओटी बहाणा असतो उखाणा. आग्रह असतो सर्वांचा, संदीप रावांच्या नावाचे ओटी बहाणा असतो उखाण्याचा.
भाजी भाजी मी तिची शैलजा भाजी प्रीती.
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून नाही सापडणार सुलक्षणासारखा हिरा.
पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, अनंतमुळे आली आयुष्यात गोडी.
वा.
प्रेमळ नणंद माझे हौशी, वैभवरावांचं नाव घेते श्रीच्या मेहंदीच्या दिवशी.
झाडावर फूल, फुलाखाली पान, पाण्यावर पडला पावसाचा. झाडावर फूल, फुलाखाली पान, पानावर थेंब पडला पावसाचा, रश्मी सोबत धागा बांधलाय आयुष्याचा. वा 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 वा.
श्रीच्या आईला म्हणतो आम्ही मावशी, श्रीच्या आईला म्हणतो आम्ही मावशी, गीतांजलीचं नाव घेतो श्रीच्या हळदीच्या दिवशी.
मी सर्वांनी पसंत केली आमची जोडी, कृष्णारावांमुळे आली संसारामध्ये गोडी.
या तुम्ही वहिनी या, त्यांचे बाप तुम्हाला फेडावं लागते.
असंख्य मजनूंचे प्रेम राहून जाते एकतर्फी, सर्वांनाच मिळत नाही माझ्या स्वप्नाच्या सारखी बर्फी.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, पण प्रत्येक रावांना शेवटी आहोच म्हणायचं.
काही शब्द येतात पोटातून, दीपालीचं नाव येतं हृदयात.
लय जुनं झालं, काहीतरी नवीन.
उखाणा घेते मी खूपच इझी, स्वप्नील राव असतात नेहमी कामात बिझी.
दो चटकार एक बोल में.
मोठा घ्यायचा.
वादळ आलं, वादळ आलं, पाऊस आला, मग आला पूर. प्रियाला किती वेळा म्हणायचं जाऊ नकोस दूर.
अनिल कपूर आणि माधुरी दीक्षित.
अहो माझे साधे भोळे नाही त्यांना गर्व, अहो माझे साधे भोळे नाही त्यांना गर्व, अहो नाव घेत आहे आता ऐका सर्वजण. हळू घे, हळू घे. नाही नाही, अहो माझे साधे भोळे नाही त्यांना गर्व, अहो तर नाव घेत आहे ऐका सर्व. किती हट्ट केला तरी येत नाही त्यांना माझी क्यू, किती हट्ट केला तरी येत नाही मला क्यू. सारखं म्हणत असतात अगं संपलंय माझे लिव. विचारायचं होतं एक, पण सर्वांसमोर वाटते थोडी लाज. अहो सांगा ना मी कशी दिसते आज. वाटते थोडी लाज, विचारायचं होतं एक, पण वाटते थोडी लाज. राजूराव सांगा ना मी आज कशी दिसते आज.
पुण्याला गेले फिरायला, पुण्याला गेले फिरायला, तुळशी बागेत होतं बसायला बाकडं, रविराव तिकडं मी डान्स करते इकडं.